आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त इंदिरा कल्याण केंद्रातर्फे साजरा करण्यात आला ध्वजारोहण. खडकी छावणी परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय मनीष सुरेंद्र आनंद यांच्या हस्ते करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त लहान मुलांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेत भाग घेणाऱ्या मुलांना आकर्षक पारितोषिके कसबा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय श्री रवींद्र भाऊ धंगेकर यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. कार्यक्रमात खडकी छावणी परिषदेचे विद्यमान उपाध्यक्ष माननीय दुर्योधन भापकर तसेच काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष खडकीचे भारत भाऊ ठाकूर, बोपोडी विभाग ब्लॉक उपाध्यक्ष काँग्रेस नाईम शेख यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाला पुढील सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट दिली. माननीय श्री अनिल सोनावणे, सौ अश्विनीताई सोनावणे, सौ मायाताई तांबे, श्री अनिल दवंडे, माननीय जाफर चौधरी तसेच मराठी चित्रपट अभिनेता सोहेल कुरेशी यांनीही आपली उपस्थिती नोंदवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुनील तुंगतकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इंदिरा कल्याण केंद्राचे अध्यक्ष समीर चौधरी, माजी अध्यक्ष अजहर खान, जहीर शेख, मेहबूब पीरजादे, हारून सय्यद, नासिर कुरेशी, सोहेल सय्यद, आसिफ पीरजादे, आसिफ चौधरी, सचिन गंद्रे, शानवाज कुरेशी, असद मुजवार व इतर कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली व कार्यक्रम यशस्वी केला.
ही वेळात वेळ काढून आपली उपस्थिती लाख मोलाची आहे. इंदिरा कल्याण केंद्राच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आदरणीय नाणेकर साहेब, आपली उपस्थिती लाख मोलाची आहे. इंदिरा कल्याण केंद्राच्या वतीने आपलंही हार्दिक स्वागत आहे. आज आपण वेळात वेळ काढून आपली उपस्थिती ही लाख मोलाची आहे. नाणेकर साहेब. इंदिरा कल्याण केंद्राच्या वतीने फार सुंदर असा कार्यक्रमाचं आयोजन आज इथे केलेलं आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त फार सुंदर असं स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत आणि आपल्याला नक्कीच बक्षीस भेटणार आहे. चाहिए यहाँ पर प्राइज दिया जाएगा. बच्चे लोग सभी तैयार हैं. पण आदरणीय रवींद्र भाऊ धंगेकर दोन शब्द सांगतील.
व्यासपीठावर उपस्थित असलेले इंदिरा कल्याण केंद्र आज सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने ह्या ठिकाणी लहान मुलांच्या स्पर्धा आयोजन केले होतं. दरवर्षी या ठिकाणी पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, त्या काळामध्ये मुलांना त्यांच्या खेळामध्ये प्रावीण्य दाखवण्याची संधी ही इंदिरा कल्याण केंद्राचे सर्व पदाधिकारी आणि तसंच खडकी भूषण पुरस्कार आज त्या या ठिकाणी दिला जातो. या कार्यक्रमाला संयोजक आहेत आझर खान, समीर चौधरी, महबूब पिरजादे, जहीर शेख, हारून सय्यद, सोहेल सय्यद, सचिन गद्रे, लतीक शेख, आकाश सरोदे, माझे मित्र मोरे साहेब, माझे मित्र नाणेकर साहेब, खडकी बोला भरत ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहेत. बोपोडीचे आमचे जुने सहकारी ते आपण लहान मुलांचा विकास आणि त्यांनी सातत्याने ह्या यांचं वेड लागलं पाहिजे, यांची आवड लागली पाहिजे, यासाठी इंदिरा आरोग्य आपलं इंदिरा कल्याण केंद्र आणि सर्व हे हे संयोजक चांगला उपक्रम करतात. आम्हाला या ठिकाणी बोलत आम्ही तुमच्या मनापासून आभारी मानतो. ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळणार आहे त्यांची नावं आता लवकर जाहीर करा, म्हणजे आम्हाला बक्षीस वाटेल.
धन्यवाद आदरणीय रविंद्र भाऊ धंगेकर साहेब. और सबसे पहले जो फर्स्ट प्राइज दिया जाएगा यह है नींबू चमचा अब्दुल अहद. अब्दुल अहद छोटे बच्चे हैं, लेकिन आइए यहाँ पर स- सभी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.